बाहेर कसली थंडी पडली आहे, एकदम कोझी वाटतंय. पण हो, या थंडीमध्ये वातावरण किती भारी वाटत असलं तरी सगळ्यात जास्त डॅमेज होते ती म्हणजे माझी स्किन आणि माझे हेअर. तुम्हाला सुद्धा असे हेअर्स ड्राय होणं किंवा डॅन्ड्रफ होणं किंवा हेअर फॉल होणं, हेअर तुटणं असे बरेच प्रॉब्लेम जाणवत आहेत का? तर अजिबात टेन्शन घेऊ नका, ही रील सेव्ह करा. या रीलमध्ये तुम्हाला कळणार आहे की ह्याचं काय सोल्युशन आहे.
केसांची निगा राखण्यासाठी काही मूलभूत गोष्टी केल्या पाहिजेत. सगळ्यात पहिली गोष्ट, गरम पाण्याचा वापर टाळा. गरम पाण्यामुळे नैसर्गिक ओलावा आणि तेल केसामधलं निघून जातं, त्यामुळे कोमट पाणी वापरा. दुसरं म्हणजे केस झाकून ठेवा. थंडीत बाहेर जाताना केस मफलर, टोपी किंवा ओढणीनं झाका. तिसरी गोष्ट म्हणजे आहाराकडे लक्ष द्या. डिंक, मेथीचे लाडू, तीळ, शेंगदाणे खा. तसंच आहारामध्ये भरपूर पाणी आणि फळं समाविष्ट करा. चौथी गोष्ट, ओल्या केसांवर कंगवा कधीच फिरवू नका, त्यामुळे केस तुटू शकतात. आता थंडी म्हटली की आपण भरपूर तेलानं मॉलिश देखील करतो, पण ही मॉलिश कशी केली पाहिजे? तर सगळ्यात पहिली गोष्ट, तेल हे कोमट करा. Coconut oil, almond oil, olive oil, कुठलंही तुम्ही ऑइल वापरू शकता आणि ते स्काल्पला लावा.